JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
संगमनेरचे प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या आदेशानुसार श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी मार्गाची काकडवाडी फाटा तालुका संगमनेर या ठिकाणी पाहणी केली. त्याचबरोबर संगमनेर तालुक्याचे आमदार बाळासाहेब थोरात, शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या वतीनं मेजर महेंद्र सोनवणे यांनी या पालखी रस्त्याची पाहणी केली. काकडवाडी येथील नागरिक रयत शेतकरी संघटनेचे संगमनेर तालुका अध्यक्ष पत्रकार दत्तात्रय घोलप, शिवशाहीर शरद महाराज ढवळे यांनी हा पालखी मार्ग दुरुस्ती करण्याची मागणी सोमवारी 10 जूनला केली होती. याचीच दखल घेत 11 जूनला प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी भेट देत या मार्गाची पाहणी केली आणि योग्य त्या उपाययोजना करू असं आश्वासन दिलं. यावेळी उपअभियंता गणेश गुंजाळ, काकडवाडीचे उपसरपंच जनार्दन कासार, सदस्य अशोक मुळे, तलाठी कार्यालयातील नसरीन पठाण, भास्कर शिरसाट, प्रकाश तुपसुंदर यांसह ग्रामस्थांची हजेरी होती. लवकरात लवकर हा पालखी मार्ग दुरुस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.